नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहदेव सावके तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एस जे फार्मा ऑफिशियल या इंस्टाग्राम चॅनलमध्ये तसंच एस जे फार्मा यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, D M E R pharmacist एक्झामची जेव्हापासून सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली आहे तेव्हापासून विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न मला Instagram, Telegram as well as यूट्यूबवर कमेंटमध्ये सुद्धा दिसतो आणि तो म्हणजे काय, तर सर आता रिस्पॉन्स शीट आलेली आहे सेकंड, याच्यानंतर काय? तर विद्यार्थी मित्रांनो, त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. बघा, डी माझ्या माहितीनुसार डी एम ई आर काय करतं आता डायरेक्टली तुमचे नॉर्मलाइज मार्क काय करतं, पब्लिश करतं, म्हणजे नोटिफिकेशनद्वारे. ओके, त्यांच्या ऑफिशियल साईटवर. नॉर्मलाइज मार्क म्हणजेच काय, तर ज्या विद्यार्थ्यांना नव्वद मार्काच्या वरे मार्क पडलेले आहेत. आता नव्वद मार्क इथं काय आहे, मिनिमम क्रायटेरिया दिलेला आहे. तुमची जर ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही बघितली तर पंचेचाळीस टक्के तुम्हाला काय असतात, मार्क पाहिजे असतात तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव येण्यासाठी, म्हणजेच पंचेचाळीस टक्केमध्ये किती, नव्वद मार्क. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचे ज्यांचे मार्क नव्वदच्या वर आहेत त्या सगळ्यांचं नाव लिस्टमध्ये राहील. मग ते दहा हजार विद्यार्थी असू शकतात, वीस हजार असू शकतात, तीस हजार विद्यार्थी असू शकतात. आलं लक्षात? ही झाली तुमची नॉर्मलाइज मार्कांची काय लिस्ट. ओके, मग दुसरं एक नोटिफिकेशन ते जारी करतात की कोणाकोणाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेलं आहे आणि किती तारखेला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे तुमच्या फार्मसिस्ट पदाचं. आणि त्याच्यामध्ये ते काय करतात, त्या नोटिफिकेशनमध्ये असं टाकतात, for example O B C category आहे तर ओबीसी मेलचे जे आहेत किंवा ओबीसी जनरल मेलचे जे स्टुडंट आहेत तर एक ते पाच हजार ज्यांची रँक आहे त्यांच्या दरम्यानमधले जे ओबीसी मेल आहेत त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी यायचं आहे. फॉर एक्झाम्पल दुसरं म्हणजे काय, ओबीसी फिमेल आहेत विद्यार्थिनी समजा फॉर एक्झाम्पल, तर एक ते चार हजार दरम्यान जेवढ्याही ओबीसी फिमेलच्या विद्यार्थिनी आहेत, एक ते चार हजार म्हणजेच काय, जी नॉर्मलाइज लिस्ट पाठवली आहे ना त्यांनी, त्यांच्यामध्ये एक रँक ते चार हजारवी रँक यांच्या दरम्यान जे फॉर एक्झाम्पल विद्यार्थिनी आहेत त्यांना काय केलेलं आहे आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेलं आहे. आता तुम्ही मी फक्त तुम्हाला हे हायपोथेटिकल फक्त एक्झाम्पल सांगितलं, एक ते चार हजार एवढा लाँग कट ऑफ जाणार नाही यावेळेस, जास्तीत जास्त एक ते एक दीड हजार दरम्यानचे विद्यार्थी म्हणजे हे होतील. ओके, आता हे सगळ्या कॅटेगरीचं नाही बरं. फॉर एक्झाम्पल एखादी शेड्यूल कॅटेगरी आहे त्यांना थोडेफार कमी मार्क लागत असतील, फॉर एक्झाम्पल दोन चार दहा मार्क कमी लागत असतील फॉर एक्झाम्पल, तर त्यांचा रँक थोडासा हाय जाऊ शकतो. कसा की एक हजार ते आपलं एक पहिली रँक ते दहा हजार रँकच्या दरम्यानचे विद्यार्थी बनवले असं होऊ शकतं. हायपोथेटिकल मी सांगत आहे फक्त इंटरप्रिटेशन करण्यासाठी रिझल्टचं. जेव्हा फायनल त्यांचं नोटिफिकेशन येईल आणि कोणत्या कॅटेगरीचे विद्यार्थी कितीपर्यंत बोलवले ते मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगेल. ओके, पण तुम्हाला फक्त एक जनरल माहिती देण्यासाठी मी हे सांगत आहे की अशा प्रकारचं डी एम ई आरची काय असते प्रोसेस असते. आता याच्यानंतर जेव्हा ऑफिशियल ते normalise mark as well as notification टाकतील तेव्हा मी व्हिडिओद्वारे कळवतो आपल्या ज्या इंस्टाग्राम चॅनलवर as as well as YouTube चॅनलवर. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओद्वारे अपडेट देतो. आणि कोणता डॉक्युमेंट विद्यार्थी मित्रांनो कसा काढायचा किंवा काय काय कोणत्या याच्या फॉर एक्झाम्पल एज प्रूफ आहे तर ते त्याच्यामध्ये काय द्यायचं हे सुद्धा सांगतो. आलं लक्षात? जय हिंद, जय महाराष्ट्र.